नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण अंशतः अनुदानित शाळेला टप्पावाढ देण्यासंदर्भात शिक्षक आमदारांनी देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री यांची भेट घेतली असता त्यांनी त्या संदर्भात काय प्रतिक्रिया दिली याविषयी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आज सह्याद्री अतिथीगृह येथे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची शिक्षकांच्या प्रश्नाची जाणीव असणाऱ्या शिक्षक आमदार यांनी शिक्षक समन्वय संघाच्या शिष्टमंडळासोबत भेट घेतली. यावेळी माननीय आमदार श्री ज्ञानेश्वरजी म्हात्रे यांच्या पुढाकारात माननीय आमदार किशोरजी दराडे व माननीय आमदार किरणरावजी सरनाईक यांनी अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या आंदोलन आणि प्रश्नाची प्रकर्षाने जाणीव करून दिली. यावेळी उपमुख्यमंत्री महोदय यांनी आपल्या प्रश्नासंदर्भात चर्चा करण्यात आली. आपल्या प्रश्नांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रयत्न केले जाईल असे चर्चेअंती अंतिम स्पष्ट केले. यावेळी शिक्षक समन्वय संघाच्या वतीने सह्याद्री अतिथीगृह येथे के. पी. पाटील, प्राध्यापक अनिल परदेशी, प्राध्यापक गजानन काकड तसेच प्राध्यापक करतारसिंग ठाकूर यांची उपस्थिती होती. बघा, यावेळेस के. पी. पाटील यांनी काय म्हटलं, ही शेवटची बैठक. सरकार जरी सकारात्मक असलं तरी प्रत्यक्षात प्रश्न जरी जटिल होऊन बसला आहे. असं समजलं जात आहे की येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही शेवटची बैठक आहे. आता नाही तर कधीच नाही. ही भूमिका आझाद मैदानावर उपस्थित असलेल्या व हुंकार आंदोलनात सहभागी असलेल्या समस्त शिक्षकांची आहे. त्यामुळं सर्व शिक्षकांनी वेळ आणि वाट न पाहता सरळ आझाद मैदानावर उपस्थिती दर्शवून मोठ्या संख्येने आपला प्रश्न सरकारला जाणीव करून द्यावी असे शिक्षक समन्वय संघाचे के. पी. पाटील यांनी नमूद केले.